नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता जो आपला व्हिडिओ आहे तो सगळ्यांनाच माहिती आहे, तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून समजलंच असेल. कमेंटसुद्धा आलेला मला एक दोन की का अजून. तर काही वेळ न घालवता आपण आपल्या त्या टॉपिककडे जाऊया. टॉपिककडे जाण्या अगोदर फक्त एकच विनंती, हा व्हिडिओ बघून जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन भेटली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर जाऊया आपल्या आजच्या या टॉपिककडे. तर ज्याप्रमाणे आपण आपल्या लास्टच्या आणि शेवटचा जो आपला व्हिडिओ बनवलेला होता सिडकोच्या लॉटरीवरती, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं की तीस जूनपर्यंत लॉटरी येणार आहे, बट ती लॉटरी नाही आली. भरपूर जणांनी कमेंटसुद्धा केलेल्या की तुम्ही बोललेला तीस जूनला, तेव्हाच मी सांगितलेलं की जोपर्यंत सिडको डिक्लेअर करत नाही, आपल्याला जी अपडेट भेटली आहे ती थ्रू त्यांच्या सोशल मीडिया जे चॅनल्स आहेत, म्हणजे त्याच्यावरती ज्या पेजेस आहेत त्याच्यावरती त्यांनी टाकलेले होते डिटेल्स, न्यूजमध्ये आलेली, पेपरमध्ये आलेली, त्याच्या थ्रू आपल्याला समजलेली. तर अजूनपर्यंत ही लॉटरी का नाही आली? मला माहिती आहे प्रत्येकाचं घर आहे की म्हणजे प्रत्येकाचं असं स्वप्न होतं की सिडको लॉटरीमध्ये आपल्याला घर लागलं पाहिजे, बट काही कारणं आहेत ज्याच्यामुळे काही गोष्टी असतात. ज्याप्रमाणे तुम्ही महाराष्ट्र टाइम्समध्ये एक लेख आलेला आहे, तो मी इथे साईडला लावून ठेवतो, त्याच्यामध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे, जे आमदार आहेत त्यांनी लक्षवेधी दिलेली होती, म्हणजे तो जो टॉपिक होता त्याला प्रायोरिटी दिली की सिडकोची जी घरं आहेत त्यांच्या ज्या किमती आहेत एकंदरीत त्या भरपूर आहेत. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. पाठची जी सव्वीस हजार घरांची लॉटरी होती त्याच्यावरून तुम्हाला माहितीच असेल की फक्त दहा हजार घरच बुक झालेली आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा काही इश्यूज चालू आहेत, अजूनपर्यंत तो प्रोसेस पूर्ण झालेला नाही आहे. एकंदरीत जी घरं भेटलेली आहेत त्याची प्राइसिंग जास्त आहे, कार्पेट कार्पेट एरिया जो पाहिजे होता त्या प्रकारे नाही आहे, प्लस अजून ज्या गोष्टी आहेत ज्या होत्या ज्या पाहिजे होत्या त्या तशा नाही आहेत, त्यामुळेच सोळा हजार घरं त्या लॉटरीमधली राहिलेली आहेत आणि सहा हजार घरं ॲड करून बावीस हजार घरांची लॉटरी येणार होती, बट तो एक प्रोसेस त्यांनी अजूनपर्यंत पूर्णपणे झालेला नाही आहे. तर ही एक गोष्ट आहे. तर आमदारांनी विधानसभेमध्ये सुद्धा हा मुद्दा मांडला की सिडकोची प्राइसिंग जी आहे ती ओव्हर प्राइसिंग आहे, तर ॲटलिस्ट पंचवीस ते तीस टक्के कपात केली पाहिजे प्राइसिंगमध्ये. जी घरं आहेत त्यांच्या किमतीमध्ये पंचवीस ते तीस टक्क्यांनी क क किंमत कमी केलेली पाहिजे, तेव्हा कुठे आपण ती घरं सर्वसामान्यांसाठी अलॉट करू शकतो. तर हा एक मुद्दा बरोबर होता. तर ती एक गोष्ट होती. प्लस आता ह्या घरांची लॉटरी निघण्यासाठी एक अजून एक गोष्ट असते की से सिडको बोर्डकडून एक मंजुरीसुद्धा भेटलेली पाहिजे. बट कसं असतं, एक प्रोसेस असतो, त्या तो प्रोसेस त्यांना फॉलो करायचा असतो. जर पहिली घरं जी आहेत, जी दहा हजार घरं आहेत, तोही एक प्रोसेस आहे. त्याची कागदपत्र, पेमेंट वगैरे जे काय गोष्टी आहेत त्यासुद्धा झाल्या पाहिजे. त्याच्यामध्ये पण आता भरपूर जणांच्या लोन रिलेटेड, जे लोन हाऊस हाऊसिंग लोन असतं त्याच्या रिलेटेड थोडे इश्यूज झालेले आहेत, ती एक गोष्टसुद्धा आहे. प्लस टेक्निकल इश्यूज काही असतात, त्या गोष्टी आहेत. तर या सगळ्या गोष्टीसुद्धा आहेत, त्याच्यामुळे ती लॉटरी अजूनपर्यंत आलेली नाही आहे. त्याच्यामुळेच मी त्याच्यावरती अजूनपर्यंत काही व्हिडिओ बनवला नाही, कारण मला इन्फॉर्मेशन भेटली नाही. आता कुठे ज्या प्रकारे न्यूजपेपरमध्ये वगैरे काही गोष्टी छापल्या आहेत त्यांच्या साईटवरती जाऊन वगैरे आणि अजून काही सोर्सेस थ्रू जी इन्फॉर्मेशन भेटली आहे त्याच्या थ्रू मी आपण आपण ज्या गोष्टी आता डिस्कस करतो आहे. किमतींवरती ज्या प्रकारे टीका झालेल्या आहेत त्या गोष्टीसुद्धा आहेत की ठिकाण चांगलं नाही आहे, कारण भरपूर जणांना पाठच्या लॉटरीमध्ये ज्या सव्वीस हजार घरांची लॉटरी होती त्याच्यामध्ये लॉटरी सिलेक्ट मध्ये सिडको होमसाठी टाकली कोणत्या लोकेशनवरती, भेटली कोणत्या लोकेशनवरती, तर या सगळ्या गोष्टी आहेत. सर सजेशन एकच आहे की सिडकोने पहिलं प्राइसिंग जे आहे, किमती आहेत त्यांच्या त्या कमी केलेल्या पाहिजेत, तर लोक ती अट्रॅक्ट होतील आणि एकंदरीत जी घरं उरलेली आहेत त्यांची ती घरं प्रॉपरली प्रॉपर वेमध्ये सेल होतील. सिक्स्टी पर्सेंट टार्गेट त्यांनी जो ठेवलेला तो अकम्प्लिश होईल, जो नव्हता झाला पाठच्या लॉटरीमध्ये. तर पहिले तर प्राइसिंगमध्ये प्लस तुम्ही ज्या ज्या डिटेल्स देता लॉटरीमध्ये त्या त्या तशाच असल्या पाहिजेत, कारण भरपूर जणांचं असं झालेलं आहे ज्यांनी सरेंडर ज्यांनी फ्लॅट नाही घेतलेला आहे की एकंदरीत कार्पेट एरियामध्ये इश्यू होता, बाकी लोकेशनमध्ये इश्यू होता, तर ही सगळी कारणं होती. सो बेटर की कम्पॅरिझनमध्ये जर आपण सिडको म्हाडा कम्पॅरिझन केलं तर म्हाडाचा जो प्रोसेस आहे सो त्यांनी आता भरपूर सिम्प्लिफाईड केलेला आहे व त्यांची प्राइसिंग असो, त्यांचा कार्पेट एरिया असो, ज्या काही गोष्टी असतात त्या त्यांनी प्रॉपरली मेन्शन केलेल्या आहेत. सिडको पण मेन्शन करतं, बट मे बी काही टेक्निकल इश्यूज असतील किंवा अजून काही गोष्टी असतील. सो ही सजेशन आहे की तुम्ही त्या गोष्टींमध्ये काही चेंजेस करू शकता ज्याच्याने लोक अजून अट्रॅक्ट होतील, अजूनही लोकांना घरं घ्यायची आहेत Navi Mumbai मध्ये आणि ती घरं चांगली आहेत, तर प्राइसिंग, कार्पेट एरिया, नंतर लोकेशन, या ज्या तीन गोष्टी आहेत मेन, त्या गोष्टींवरती जर आपण फोकस केला तर प्रॉपरली आपल्याला एक वे आउट भेटते चांगल्या गोष्टीप्रमाणे. तर या सगळ्या गोष्टी डिस्कस करायच्या, त्याच्यामुळेच लॉटरीबद्दलची मी कोणतीही इन्फॉर्मेशन शेअर केली नाही किंवा काहीच सांगितलं नाही. तर आता आपण हा व्हिडिओ बनवतो, ह्याच्यावरून तुम्हाला कळेलच की पुढे काय प्रोसेस आहे. आपण तशी अपडेटसुद्धा घेत जाऊ की काय झालं काय नाही करून, काय एक्सपेक्टेड डेट आहे का, काय माहिती पडते का, लॉटरी आत्ता येणार आहे की अजून वेळ लावणार आहे, ते सुद्धा आपल्याला पुढच्या काही दिवसात कळेल. तर जसं कळतं तसं आपण व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला जी काही डिटेल असेल ती मी नक्की शेअर करेन. तर याच सगळ्या गोष्टी मला सांगायच्या होत्या. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर सगळ्यांचा धन्यवाद. आणि या व्हिडिओ थ्रू जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन भेटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. अजून असेच चांगले व्हिडिओ घेऊन आपण भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.